नमस्कार सगळे पत्रकार बांधवांनो. खरं तर परवाच्या दिवशीच आम्ही सगळ्या तरुणांनी, सगळ्या मित्रांनी सांगितलं होतं, यानंतर कुठलीही पत्रकार परिषद घेतली जाऊ नये आणि कुणाचंही उन्हाधुनं काढलं जाऊ नये. खरं तर जे बारावा दिवसापासून जे काही ॲट्रॉसिटीचा विषय झाला, आद्य क्रांतिकार राघोजी भांगरे यांच्या संदर्भात, पुतळ्याच्या संदर्भात जो काही वाद पेटला त्या संदर्भात विस्तृत अशी माहिती आणि अगदी तंतोतंत जी खरी माहिती होती ती माहिती आत्ताच आमचे मित्र अविनाश कानवडे यांनी आपणा सगळ्यांना दिली आणि सगळी माहिती संबंधित ज्यांनी या घटना ही प्रक्रिया सगळी वाढवत नेली त्यांना सबंध इतिहास या गोष्टीचा माहीत होता का आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या संदर्भात, यांच्या पुतळ्याच्या संदर्भात कुठलीही विटंबना केली गेली नाही आणि जी काय थोडीशी चूक झाली त्या बदल्यात या तालुक्यातील बहुजन समाज हे सर्व तरुण मंडळ त्या संबंधित आदिवासी बांधवांचे, वरिष्ठ नेत्यांचे आम्ही कधीही केव्हाही माफी मागायला तयार होतो. परंतु एवढं सगळं येऊन आज पुन्हा रात्री जी काही का काल बी जे देशमुख साहेबांनी जी काही मीडियासमोर एक बाईट दिली आणि खंत या गोष्टीची पुन्हा वाटली का ही माणसं का असं करतात, इतका दीर्घ अनुभव, राजकारण, समाजकारक आणि प्रशासकीय सेवेचा इतका अनुभव असणारी ही मंडळी पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रामध्ये काम करायला आम्ही मोठ्या मनाने या लोकांना सपोर्ट करतोय आणि हीच माणसं या तालुक्यामध्ये असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करते हे पाहून वाईट वाटतं. खरं तर या संबंध प्रक्रियेमध्ये या तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेब यांनी अतिशय प्रभावीपणे एकदम अतिशय मुद्देसूद भूमिका मांडली का ॲट्रॉसिटीच्या संदर्भात कुठलाही गुन्हा दाखल होऊ नये, फक्त जी काही चूक झाली त्या संदर्भात आपण त्या तरुणांना काय शिक्षा द्यायची ती देऊ, परंतु दोन समाजांमध्ये दरी निर्माण होईल अशी कुठल्या प्रकारचा गुन्हा किंवा ॲट्रॉसिटी लागू होऊ नये अशी त्यांनी एक भूमिका मांडली. खरं तर त्यांचा मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त यासाठी करायला पाहिजे का एकदम दोन्ही समाजाचा हा टोकाचा विषय अतिशय सौम्य पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न पहिला त्यांनी केला. त्यानंतर या प्रकरणामध्ये ऋषिकेश वाणी आणि अनिकेत चौधरी या दोन तरुण मित्रांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या संदर्भात चांगल्या पद्धतीनं न्यायालयामध्ये विधितज्ञ म्हणून भूमिका पार पाडली आणि जी खऱ्या अर्थानं जी घटनाच नव्हती, जो गुन्हाच नव्हता, त्यांनी अतिशय पोटतिडकीनं तिथं भूमिका मांडली. आजकाल काय जे काही समजा बी जे देशमुख साहेबांनी मांडलं, या तालुक्याला या जनतेला त्यांनी चुकीचा संदेश मॅसेज देण्याचा प्रयत्न केला. मी त्याचा निषेध या त्या गोष्टीचा निषेध यासाठी करतो. खरं तर त्यांना माहीत होतं सगळं गोष्ट, सगळं विषय. या प्रक्रियेमध्ये एक आग ओतण्याचं काम जी काही तथाकथित मंडळी करतात आणि कायद्याच्या दृष्टीनं निक जेव्हा या दोन्ही ऋषिकेश वाणी आणि शे आपलं अनिकेत चौधरी यांनी अतिशय भूमिका मांडली आणि सिद्ध करून दाखवलं का हा गुन्हा तिथं नाही आहे, ॲट्रॉसिटी लागू होण्याइतका हा गुन्हा नाही. एवढं सगळं असूनही ही व्यक्ती का इथं आज सांगते का अमक्या अमक्या माणसामुळं, ज्या माणसाने हा गुन्हा वाढवला, या हा विषय वाढवला पोपट चौधरी, त्याला सगळं श्रेय देण्याचं एक काम त्यांनी केलं. आणि ज्या माणसाने अक्षरशः गेली बारा दिवसापासून त्यामध्ये महेशराव नवले असेल, प्रदीप आशे असेल, सचिन शेटे असेल, दत्ता नवले असतील, मच्छिंद्र धुमाळ असतील आणि सगळी आमची सगळी मंडळी असेल, यांनी अतिशय प्रामाणिकपणे भूमिका फक्त एकच मांडली, जो गुन्हा झाला त्या गुन्ह्याच्या संदर्भात ॲट्रॉसिटी दाखल होऊ नये. फक्त या ठिकाणी दोन बहुजन समाज आणि आदिवासी समाज म्हणजे बिगर आदिवासी समाज या दोन्ही समाजामध्ये दरी निर्माण होय होऊ नये यासाठी फक्त प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत होतो. आणि त्यांना एक प्रकारे टोळ्या पाकीटमार अशा पद्धतीनं त्यांनी टीका केली. म्हणजे दुसऱ्या बाजूनं जर तुम्ही जर पत्रकार मंडळी आणि अकोलेकरांना मी विनंती करतो, ह्या ज्या काही पत्रकार परिषदा झाल्या याच्यामध्ये तुम्ही बघा, एका बाजूला संयमाने नम्रपणे आणि फक्त विषयाला कुठंतरी मिटवला जाईल, शांततेत कुठं विषय सोडवला जाईल यासाठी प्रयत्न करणारी एक मंडळी, आणि दुसऱ्या बाजूला हातकलम करू हा गुन्हाच झाला आहे हा अशा पद्धतीनं म्हणजे टोकाची भूमिका. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची भूमिका याच्यावर कळस करण्याचं काम परत विजय देशमुख साहेबांनी केलं, ज्यांना आम्ही या तालुक्याचे बहुजन समाजाचे नेते म्हणतो, प्रशासनातला ज्यांना गाढा अभ्यास आहे त्यांचं खऱ्या अर्थानं योगदान आज असं लागत होतं का हा कुठंतरी वाद मिटायला पाहिजे होतं, हे न होता फक्त पेटवण्याचं काम केलं गेलं. यामुळं जर भविष्यात अशा पद्धतीनं पुन्हा जर हे माणसं करत असेल तर यावरती बहुजन समाजाने खऱ्या अर्थानं अकोलेकरांनी एक निर्णय घ्यायला पाहिजे. या चुकीच्या गोष्टीला खतपाणी घालता कामा नये, एवढंच या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.